जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला चैत्र यात्रा नियोजनाचा आढावा. ज्योतिबा डोंगर येथे ज्योतिबाची चैत्र यात्रा दिनांक बारा एप्रिल रोजी संपन्न होणार असून आज चैत्र यात्रा नियोजन आढावा बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी यात्रा नियोजनाबाबत जिल्हा प्रशासनातील सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांच्याकडून नियोजनाचा आढावा घेतला.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा बारा एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांमार्फत ज्योतिबा डोंगर येथे युद्ध पातळीवर तयारी सुरू आहे. या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज ज्योतिबा डोंगर येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली यात्रा नियोजन आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व विभागांच्या नियोजनाचा आढावा घेण्यात आला. या वर्षीच्या यात्रेला नऊ ते दहा लाख भाविक उपस्थित राहतील या पद्धतीनं नियोजन सुरू असून पाणी पुरवठा, स्वच्छता, वाहतूक, सुरक्षा, आरोग्य आणि इतर सर्व विभागांचा आढावा घेण्यात आला. प्लास्टिक मुक्त यात्रा करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला असून कापडी पिशवीचा वापर करावा, शासना सासनकाठीची उंची मर्यादित ठेवणे, यात्रा काळात ज्या ठिकाणी अन्नछत्र असतं त्या ठिकाणी प्लास्टिक बॉटलऐवजी कागदी कप वापरण्यात यावेत, भाविकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करणार. यावेळी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता गृहीत धरून आपत्ती व्यवस्थापनाने त्याची दक्षता घेण्याची सूचना दिली. तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी यांनी सूचना दिल्या आहेत.
काय सूचना प्रशासनाला आणि कशा पद्धतीचं नियोजन आणि प्लास्टिक मुक्त.
बारा एप्रिल बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दख्खनचा राजा श्री केदारलिंग ज्योतिबाची यात्रा आहे. यात्रेच्या अनुषंगाने यापूर्वी तालुकास्तरीय समितीच्या पाच बैठका झालेल्या आहे आणि नियोजनसुद्धा तालुकास्तरीय विभागांचं झालेलं आहे. आज त्याचा आढावा जिल्हास्तरीय बैठकीमध्ये मी, एस पी साहेब, सी ओ साहेब आम्ही जॉईंटली घेतलेला आहे. सर्व विभागांची तयारी झालेली आहे. यावर्षी यात्रा आपण प्लास्टिकमुक्त, होर्डिंगमुक्त यात्रा आपण करणार आहे. त्या अनुषंगाने कापडी पिशव्यांचं वाटपसुद्धा आपण करणार आहे. आज आत्ताच पोस्ट विभागाने दहा हजार पिशव्यांचं कापडी पिशव्यांचं वाटप केलं. काही बँकासुद्धा कापडी पिशव्यांचं वाटप करणार आहे. बचत गटांच्या पिशव्या देवस्थान समितीसुद्धा वाटप करणार आहे. जे प्लास्टिकच्या बॉटलमधून ज जे पाण्याचं वाटप केलं जातं ते सुद्धा यावर्षी आपण जे अन्नदान आणि पाणीदान करणार आहेत त्यांना विनंती करणार आहेत की त्यांनीसुद्धा प्लास्टिकच्या बॉटलचा वापर कमीत कमी करावा. जे रियुजेबल प्लास्टिक बॉटल आहेत किंवा पा पाण्याचे ग्लास त्या माध्यमातून पाणी द्यावं. आणि स्वच्छतेच्या अनुषंगाने सुद्धा सहा तारखेला पूर्ण प्रशासनाच्या वतीने स्वच्छता मोहीमही घेतली जाणार आहे. तर स्वच्छ आणि प्लास्टिकमुक्त यात्रा, सुरक्षित यात्रा करण्याच्या अनुषंगाने सर्व विभागांनी त्यांचं त्यांचं नियोजन पूर्ण केलेलं आहे. पार्किंगचे पॉईंट असतील किंवा वाहतूक मार्गामध्ये बदल करायचा असेल यात्रा दरम्यान सासनकाठींची जी मुव्हमेंट ज्या मार्गावरून होणार आहे त्या ठिकाणचे सर्व अडथळे दूर करणं असेल, हे सर्व काम झालेलं आहे. आणि अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत अन्नपदार्थांची तपासणी असेल, मिठाई पदार्थांची तपासणी असेल आणि त्या संदर्भात जी एस ओ पी आहे ती देणं असेल, ते सुद्धा काम झालेलं आहे. आणि या यात्रेच्या निमित्ताने प्रत्येक विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त स्टाफ पूल करून काम केलं जाईल.
यावेळी कोल्हापूर विभागाच्या डाकघरामार्फत देण्यात येणाऱ्या पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा प्रदान समारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या बैठकीवेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, पन्हाळ्याचे तहसीलदार माधवी शिंदे, डीवायएसपी आप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी प्रसाद संगपाळ, ज्योतिबा मंदिरचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, ग्रामसेवक शिवाजी पाटील यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी, गावकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.